Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi 2.0मध्ये मी चंचल आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मराठी व्याकरणाच्या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत स्वरांचे प्रकार आहेत, पण ते कशा पद्धतीने आहेत, ते आहे उच्चारस्थानानुसार किंवा त्यांना जातीनुसार असं सुद्धा म्हणतात. मग असे उच्चारानुसार, उच्चारस्थानानुसार आणि जातीनुसार त्यांचा प्रकार कसे पडतात हे आज आपण पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, कारण हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, परीक्षेत पुन्हा पुन्हा विचारला जातो. ओके, चला तर मग सुरू करू. स्वरांचे उच्चारस्थानानुसार किंवा जातीनुसार जे प्रकार पडतात ते दोन प्रकारे आहेत. कोणते आहेत? तर पहिला आहे सजातीय स्वर प्रकार. सजातीय यालाच म्हणायचं सवर्ण प्रकार. ओके, दुसरा आहे विजातीय स्वरांचा प्रकार. या विजातीयलाच काय म्हणायचं? असवर्ण स्वरांचा प्रकार. ओके, पहिलं बघूया. पहिला आहे सजातीय स्वर, ज्याला की आपण सवर्ण असे म्हणतो. मग ही सजातीय ही नेमकी संकल्पना काय आहे? तर यामध्ये लक्षात घ्या, यामध्ये जे एकाच उच्चारस्थानातून निघणारे जे स्वर आहेत त्यांना म्हणायचं सजातीय. मग या ठिकाणी जेव्हा दोन स्वर एकत्र येतात आणि त्या दोन स्वरांच्या एकत्रीकरणातून एक स्वर तयार होतो, पण तो स्वर कसा असणार आहे? तो स्वर असणार आहे सजातीय. म्हणजेच असे स्वर आहेत जे दोन्हीही असे स्वर आहेत, त्यांचं उच्चारस्थान कसं असणार आहे? एकच असणार आहे, वेगवेगळं उच्चारस्थान नसणार आहे. म्हणून या ठिकाणी ज्यांचं एकच उच्चारस्थान आहे असे दोन स्वर एकत्र येतात त्यांना सजातीय स्वर असे म्हणायचं किंवा त्यांना सवर्ण म्हणायचं. सवर्ण म्हणजेच काय? स म्हणजेच काय? जे की एकाच उच्चारस्थानातून आलेले आहे, जे की सजातीय आहेत, सवर्ण आहेत, जे की समान जातीतून आलेले असे वर्ण आहेत, समान वर्गातून आलेले असे जे वर्ण आहेत त्यांना आपण म्हणायचं सजातीय किंवा सवर्ण. ओके, जसं की फॉर एक्झाम्पल अ आ उच्चार करून बघा. तुम्हाला अ चा उच्चार करत असताना आणि आ चा उच्चार करत असताना वेगवेगळी माउथ मुवमेंट करावी लागत नाही. ओके, कारण त्यांचं उच्चारस्थान हे सारखंच आहे. अ आ यांचं उच्चारस्थान जिभेवर मध्य आहे. ओके, मध्य. ओके, जिभेच्या प्रकारानुसार सुद्धा आपण बघणार आहोत, पण या अगोदर आपण हे जे सजाती आणि विजाती आहे ती कन्सेप्ट क्लिअर करूयात. ओके, नेक्स्ट आहे ई ई. उच्चार करून बघा, ई ई. तर जिभेवर या दोन्हींचं उच्चारस्थान कुठे आहे? अग्रभागावर आहे, जिभेच्या अग्रभागावर आहे. आणि हे या दोघांचा उच्चार हा समान आहे, सारखा आहे, एकाच उच्चारस्थानातून निघणारा हा वर्ण आहे. जिभेच्या अग्रभागातून निघणारा हा ई वर्ण आहे. ओके, वेगवेगळे याचे उच्चारस्थान नाही आहेत. नेक्स्ट आहे उ ऊ. उच्चार करून बघा, उ ऊ. तर यांचा उच्चारस्थान कसे आहेत? यांचं जिभेवरलं जे स्थान आहे ते पश्च आहे, दोघांचंही आहे, वेगवेगळं नाही आहे. ओके, नेक्स्ट आहे ए ऐ. या दोघांचं जे उच्चारस्थान आहे ए ऐ, तर या दोघांचे उच्चारस्थान जिभेवर अग्रस्थानी आहे, म्हणजे जिभेच्या सर्वात शेंट्यावर यांचं व्हायब्रेशन होत असतं उच्चार करत असताना. ओके, नेक्स्ट आहे ओ औ.
ओ औ करून बघा. या दोघांचं उच्चारस्थान जिभेच्या पश्च भागावर आहे. पश्च भागावर म्हणजे काय? जिभेच्या सर्वात मागच्या भागावर याचं व्हायब्रेशन होत असतं. ओके, म्हणजेच या दोघांचा उच्चार करत असताना जिभेच्या कोणत्या भागावर व्हायब्रेशन होतं आहे, जिभेचा कोणता भाग हा हलकासा वर उचलला जातो, त्यावरून त्या वर्णाचं जिभेवरलं स्थान तिथे ठरवलं जातं. ओके, नेक्स्ट आहे ॲ अ. करून बघा जे नवीन स्वरादी आहेत, ॲ अ. तर या दोघांचं उच्चारस्थान कुठे आहे? जिभेच्या अग्रभागावर आहे. ॲ अ. ओके, जिभेच्या अग्रभागावर आहे. म्हणजेच हे असे वर्ण आहेत जे की त्यांचं उच्चारस्थान एकच आहे, एका जातीतील आहेत. म्हणजेच अशी जात आहे ज्यांचं उच्चारस्थान एक आहे, एकच ग्रुप आहे त्यांचा. मग असे जे उच्चारस्थान एक असलेले आहेत अशा स्वरांना एक कोणत्याही एका स्वराला नाही तर त्या दोन स्वरांच्या एकत्रीकरणाच्या त्या दोन स्वरांचे जे एकत्रीकरण आहे त्या गटाला काय म्हणायचं? सजातीय वर्ण किंवा सवर्ण असे म्हणायचं. ओके, I hope तुम्हाला समजले. खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, तर यामध्ये काही डाऊट असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. बघूया विजातीय स्वर. या विजातीय स्वरालाच काय म्हणायचं? असवर्ण असे म्हणायचं. विजातीय, विजातीयच म्हणजेच काय? ज्याची जात ही वेगवेगळी आहे. म्हणजे जात वेगवेगळी आहे म्हणजे कशी, जे की आपण समाजामध्ये जात किंवा कास्ट असतं त्याचा उच्चार करतो तशी आहे का? नाही. हे वर्ण आहेत, असे वर्ण आहेत ते असवर्ण आहेत. म्हणजेच त्यांचं जे उच्चारस्थान आहे ते वेगवेगळ्या गटातून झालेलं आहे, वेगवेगळ्या जातीतून झालेलं आहे. त्यांना काय म्हणायचं? विजातीय म्हणायचं किंवा असवर्ण असे म्हणायचं. ओके, त्यांचं उच्चारस्थानाचा जो गट आहे त्याच्यानुसार. ओके, आता या ठिकाणी जो विजातीय किंवा असवर्ण आहे त्याची संकल्पनाच ही सांगते की जे भिन्न उच्चार आहेत त्या भिन्न उच्चार स्थानातून निघणारे जे स्वर आहेत त्या स्वरांना काय म्हणायचं? विजातीय किंवा असवर्ण. ओके, भिन्न उच्चार स्थानातून निघणारे स्वर. आता भिन्न उच्चार स्थानातून निघणारे स्वर कसे एकत्र येऊ शकतात? तर या ठिकाणी फॉर एक्झाम्पल मी काही लिस्ट तयार केलेली आहे, ती लिस्ट या पद्धतीने आहे. ओके, जसं की अ ई. ओके, अचं उच्चारस्थान वेगळं आहे जिभेवर, ईचं उच्चारस्थान वेगळं आहे जिभेवर. मग असे दोन उच्चारस्थान असलेले आहेत, असे दोन वर्ण आहेत ज्यांचं उच्चारस्थान जिभेवर वेगवेगळं आहे, त्या ग्रुपला, या गटाला अ आणि ई या दोघांच्या एकत्रीकरणातून जो तयार होणार आहे वर्ण त्याला म्हणायचं भिन्न स्वर, त्यालाच म्हणायचं विजातीय स्वर, त्यालाच म्हणायचं असवर्ण स्वर. ओके, नेक्स्ट आहे जसं की अ उ. अ उ करून बघा, करत असताना अ ची माउथ मुवमेंट, अ चा उच्चार करताना माउथ मुवमेंट कशी होते आणि उ चा उच्चार करत असताना माउथ मुवमेंट प्लस व्हायब्रेशन जिभेवर कसं होतंय, जीभ कशा पद्धतीनं वर उचलल्या जाते किंवा खाली दबली जाते. तर हे अशा पद्धतीनं तुमच्या लक्षात आलं पाहिजे की जे वर्ण आहेत त्या दोन वर्णांचा उच्चार नेमकं कशा पद्धतीनं कुठे होत आहे ते. ओके, नेक्स्ट आहे आ प्लस उ. नेक्स्ट आहे उ प्लस ए, अ प्लस रू, ओके, अ प्लस रू, ई प्लस ऐ, ओके, उ प्लस औ, उ प्लस औ, औ प्लस ए, ई प्लस ई प्लस अ, अ ए प्लस औ, ओ प्लस आ, ई प्लस आ. तर या प्रत्येक गटामध्ये जे वर्ण एकत्र येतात त्या प्रत्येक गटातील वर्णाचं जे स्वतंत्र, जे प्रत्येक गटातील या वर्णांचं कसं उच्चारस्थान आहे, भिन्न आहे, वेगवेगळं आहे. म्हणून असे भिन्न उच्चारस्थान असलेला जो गट आहे त्या गटाला काय म्हणायचं, भिन्न उच्चारस्थानातून निघणारा जो स्वर आहे त्याला म्हणायचं विजातीय स्वर किंवा असवर्ण स्वर. ओके, आता या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की जे संयुक्त स्वर आहेत ते आपले कशा पद्धतीने आहेत. ओके, संयुक्त स्वर किती आहेत एकूण? 4 आहेत. कोणकोणते आहेत? ए, ऐ, ओ आणि औ. ओके, हे 4 संयुक्त आहेत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण ही कन्सेप्ट क्लिअर केलेली आहे की या संयुक्त स्वरांची जी निर्मिती आहे, जी उत्पत्ती आहे ती कोणत्या दोन स्वरांच्या एकत्रीकरणातून होते हे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि हे 4 संयुक्त स्वर मग कशामध्ये येतात, तर हे विजातीय स्वरांमध्ये येतात, म्हणजे असवर्ण स्वरांमध्ये येतात. कारण यांचे जे दोन स्वर आहेत ते दोन स्वरांचं एकत्रीकरण कसं आहे, भिन्न उच्चार स्थानाचं आहे. आता एचं जर स्वर, आता फॉर एक्झाम्पल मी एक तुम्हाला करून दाखवते. ओके, एचं ज्या स्वरांमध्ये दोन स्वर आहेत ते दोन स्वरांच्या एकत्रीकरणातून ए स्वर बनलेला आहे. कोणते दोन स्वर आहेत मग ते, तर या ठिकाणी अ प्लस ई असू शकतो किंवा अ प्लस दीर्घ ई असू शकतो. ओके, मग ह्या दोघांमध्ये लक्षात घ्या, या अचं उच्चारस्थान वेगळं आहे आणि या ईचं उच्चारस्थान वेगळं आहे. ओके, मग असे दोन वर्ण आहेत, दोन स्वर आहेत ज्यांचं भिन्न उच्चारस्थान आहे, वेगवेगळं आहे. अशा दोन स्वरांच्या एकत्रीकरणातून ज्यांचं की वैशिष्ट्यच हे की भिन्न उच्चारस्थान आहे, त्या अशा दोन वर्णांच्या एकत्रीकरणातून काय बनत आहे, हा नवीन वर्ण बनत आहे. हा नवीन वर्ण मग काय ठरतो, हा सजातीय ठरत, सॉरी, हा नवीन वर्ण काय ठरत असतो, हा विजातीय ठरत असतो. हा विजातीय ठरत असतो म्हणजेच काय, हा सवर्ण आहे. म्हणजेच असा हा वर्ण आहे ज्यांचा स्वरा याची असा हा स्वर आहे ज्यांच्या निर्मिती कशी झालेली आहे, दोन भिन्न स्वरांच्या एकत्रीकरणातून झालेली आहे. ओके, जर तुमच्या लक्षात आलं असेल आणि जर तुम्ही अगोदरचे व्हिडिओ पाहिले असतील तर हे तीन वर्ण, हे तीन संयुक्त वर्ण कोणत्या दोन वर्णांच्या एकत्रीकरणातून तयार झालेले आहेत नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, I hope तुम्हाला समजलं आहे अशी मी आशा करते. आज आपण बघितलं की स्वरांचे जे प्रकार आहेत उच्चार स्थानानुसार, जातीनुसार, आज आपण ते प्रकार बघितले दोन, जे की आहेत सजातीय आणि विजातीय. I hope तुम्हाला आवडलं आहे अशी मी आशा करते. यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल, काही समजलं नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, तो डाऊट तुमचा नक्की क्लिअर केला जाईल.